नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
वृक्ष लागवड अभियानांतर्गत हरित इचलकरंजीद्वारे झाडे लावण्यात आली. सदरची ही झाडे मागील आठवड्यापासून झाडे लावण्याचा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी अतितकर, अशोक पाटणी, दादा पाटील, गोपाल खंडेलवाल, योगेश सुतार, अनिलजी सोगानी, मुकेश डायमा, महेश पोद्दार, जानकी जोशी यांनी वृक्ष लागवडीचा उपक्रमामध्ये सहभाग घेतला होता.
ही वृक्षप्रेमी आणि पर्यावरणप्रेमी अशी एक आपली एक संघटना आहे आणि त्याच्या माध्यमातून दर रविवारी आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतोय. जसं आपण आपल्या जीवनामध्ये बघतोय की काही महत्त्वपूर्ण जर बदल घडवून आणायचे असेल तर त्यासाठी निसर्गाची साथ लागते आणि ती निसर्गाची साथ राहावी आणि आपल्या इचलकरंजीला चांगल्यात चांगल्या पद्धतीचं एक पर्यावरणपूरक असं थोडंसं सानिध्य लाभावं या दृष्टिकोनातून हरित इचलकरंजी खूप मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवडीचं काम करत आहे. पावसाळ्याची सुरुवात आहे, तर याच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना असं निवेदन करू शकतो निवेदन करू इच्छितो आणि आवाहन करू इच्छितो की त्यांनी जास्तीत जास्त वृक्षारोपण करावं आणि त्याचं संवर्धन करण्यासाठी विशेष प्रयत्न करावे. धन्यवाद.